जमलेल्या माझ्या तमाम मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
मी bhandup च्या जनतेची खऱ्या अर्थाने सेवा करण्यासाठी आलेलो आहे.
Shishir Shinde साहेबांनी मार्केट बांधून दिलेलं आहे व्यवस्थित. पहिला व्यवस्थित नव्हतं, पावसाच्या अगोदर आम्हाला बांधून दिलेलं आहे. पडायला पडायला आलं होतं आणि व्यवस्थित आमची सोय केलेली आहे.
आमदार फंडातून सुशील शिंदे साहेबांनी बांधून दिलं. मार्केट एकदम पडायला झालेलं आणि चांगल्या दर्जाचं उत्तम व्यवस्थित मार्केट बांधून दिलं. डबल माळा केल्यामुळे वरती आमच्या पाट्या खोकी सगळे ठेवायची सोय झालेली आहे आणि साहेबांनी व्यवस्थित काम करणारे पक्ष आहे, काम करणाऱ्याला व्यवस्थित मतदान करा.